मित्रांनो, पंकजा गोपीनाथ मुंडे यांनी आज राजकारणात चांगला जम बसवला आहे. मात्र राजकारणात पडताना काय काय अडचणी आल्या हे पंकजाताई यांनी पहिल्यांदाच उघड केलं आहे. मी पहिल्यांदा राजकारणात आले तेव्हा अनेकांनी बोटे मोडली. ही अमेरिकेतून आली, हिला काय कळते राजकारण, असे म्हणून माझ्यावर अविश्वास दाखवण्यात आला, असा खळबळजनक खुलासा ग्रामविकास मंत्री असलेल्या पंकजाताई मुंडे यांनी औरंगाबाद येथे 27 डिसेंबरला केला आहे. अग्रवण दैनिकाच्या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन करताना पंकजाताई यांनी मनमोकळे केले. राजकीय क्षेत्रात महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन निगेटिव्ह असल्याबाबतही त्यांनी चर्चा व्यक्त केली. पंकजाताई म्हणाल्या की मी राजकारणात आले तेव्हा हिला नांगर धरता येतो का, हिला शेतीचे विषय कळतात का, पिकांना कोणते खत देतात हे हिला माहीत आहे का, गाय बैलातील फरक कळतो का, हिला दूध काढता येते का, असे अनेक प्रश्न उभे करण्यात आले. मला कळेना की राजकारण हे पॉलिसी मेकिंगसाठी असते की दूध काढण्यासाठी, राजकारणात नांगर धरायचा असतो का, मला कळेना की गोट्यातून शेण काढायचे का. तेव्हा मला लक्षात आले की महिलांना कमी लेखण्याची वृत्ती आहे. या प्रवृत्तीचं मला खूप वाईट वाटते. पंकजाताई मुंडे यांच्या मतानुसार राजकारण हे ध्येय धोरण ठरवणारे माध्यम आहे. नेते पॉलिसी बनवतात, त्यानुसार राज्य देश चालत असतो. नेत्यांनी दूध काढणे, शेण उचलणे किंवा नांगर धरण्याची गरज नाही. मी कॉलेजमध्ये असताना सामाजिक संस्थेच्या माध्यमातून काम सुरू केलं. बचत गटातून महिलांची आर्थिक समृद्धी केली. परळी तालुक्यातील ओढ्यांवर 22 बंधारे उभारण्याचं काम मी कॉलेजच्या काळात केले होते. राजकारणात येताना कुणावर शंका घेण्याची चूक कुणीच करू नये. मित्रांनो, दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजाताई व डॉक्टर pritam Munde या दोघी आज राजकारणात दबदबा तयार करून आहेत. पंकजा मुंडे यांच्याकडे ग्रामविकासासारखे महत्त्वाचे खाते आहेत. डॉक्टर प्रीतम या खासदार आहेत. सध्या दोघी बहिणींनी बीड जिल्ह्याच्या राजकारणावर चांगलीच पकड बसवली आहे.